Ram Ram, Abhi's होममध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. घरच्या घरी चायनीज गाडीसारखा व्हेज फ्राईड राईस जर तुम्हाला बनवायचा असेल तर पूर्ण व्हिडिओ बघा, आवडल्यास एक लाईक तो बनता है.
तर फ्राईड राईस बनवण्यासाठी इथे मी एक वाटी बासमती तांदूळ घेतलेला. आपल्याला अशा प्रकारे हा लांब दाण्याचा तांदूळ घ्यायचा आहे. तांदूळ कुकरमध्ये घेऊन दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. तांदूळ 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे पाणी. तर इथे मी एक वाटी तांदूळ घेतलेला आहे, त्यासाठी आपल्याला
2 वाट्या पाणी घालायचं आहे. तांदूळ नवीन असेल तर पाणी कमी घालावे.
यामध्ये आपल्याला घालायचं आहे थोडंसं मीठ. मीठ घातल्यामुळे काय होतं, एक तर भात चांगला होतो आणि आतपर्यंत टेस्ट लागते. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे किंचित तेल. तेल घातल्यामुळे काय होतं, भात छान मोकळा मोकळा होतो.
आणि झाकण लावून
गॅसची फ्लेम आधी आपण मोठी ठेवू आणि जसंच शिट्टी व्हायला लागेल मीडियम करून आपण 2 शिट्ट्या काढून घेऊ. फ्राईड राईससाठी आपल्याला काही ठराविक भाज्या लागणार आहे. त्यासाठी इथे मी बारीक चिरलेली शिमला मिरच, पातीचा कांदा अगदी बारीक चिरून घेतलेला आहे, वाटाणे
म्हणजेच मटार,
थोडेसे गाजराचे बारीक तुकडे करून घेतलेले आहे, पानकोबी आणि इथे मी कांद्याची पात घेतलेली आहे. तुम्ही यामध्ये बीन्स वगैरेही घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला 12 ते 13 लसणाच्या पाकळ्या, आल्याचा तुकडा आणि 2 हिरव्या मिरच्या घ्यायच्या. तुम्ही मिरची फिक्कट तिखट तुम्हाला जसं आवडत असणार तसं घेतलं तरी चालेल. आणि आपल्याला इथे सॉस देखील लागणार आहे.
कुकरची वाफ जिरली आहे. आता आपण भात पाहू.
आता आपण हा जो शिजलेला भात आहे अलगद हाताने आपल्याला एका ताटात काढून घ्यायचा आहे आणि हलक्या हाताने आपण हा भात मोकळा करून घेणार आहोत.
आपल्याला भाताचा तुकडा नको पडायला पाहिजे. या प्रकारे अगदी हलक्या हाताने भात मोकळा करून घ्यायचा आहे आणि भात संपूर्णपणे गार करून घ्यायचा आहे.
आता आपण फ्राईड राईस कसा करायचा आहे तो पाहूया. त्यासाठी गॅसवर मी जाड बुडाची कढई तापायला ठेवलेली आहे. त्यामध्ये घालूया तेल. गॅसची फ्लेम आपल्याला मोठी ठेवायची आहे. आता यामध्ये घालूया, इथे मी आलं लसूण मिरचीची पेस्ट करून घेतलेली आहे, ती घालू, व्यवस्थित मिक्स करून घेऊ. पातीचा कांदा आहे तो घालू, व्यवस्थित मिक्स करून घेऊ.
आता आपल्याला एक एक करून भाज्या घालायच्या आहे.
मात्र गॅसची फ्लेम आपल्याला मोठीच ठेवायची आहे, म्हणजे भाज्यांना क्रंच चांगला येतो. सगळ्यात आधी घालूया यामध्ये आपण गाजर, त्यानंतर पानगोबी, शिमला मिरची,
कांद्याची पात,
वाटाणे. आता हे सगळे आपल्याला एक दोन एक मिनटं परतून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम मोठी आणि भाज्यांना आपल्याला सतत चाळ देत राहायचा आहे.
गॅसची फ्लेम मीडियम आणि झाकण ठेवून 2 मिनटं आपण एक वाफ काढून घेऊ. साधारण 2 मिनटं झाले आहे आणि आपण पाहू. भाज्या आपल्याला खूप जास्त नाही शिजवायच्या, साधारण 50-60%पर्यंत आपण भाज्या शिजवून घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला यामध्ये भात घालून आणि सॉस घालून पुन्हा एक वाफ काढायची असते. गॅसची फ्लेम पुन्हा आपण मोठी करू. आता यामध्ये आपण हा जो भात ताटामध्ये मोकळा करून ठेवला होता हा आपल्याला अलगद हाताने घालायचा आहे. भाताचा तुकडा नको पडायला पाहिजे आणि मोकळा राहायला पाहिजे आणि मोकळा राहायला पाहिजे. ह्या पद्धतीने आपण भात घालणार आहोत. गॅसची फ्लेम मोठीच आहे आणि आपण भाज्या आणि हा जो भात आहे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. पण ही प्रोसेस करताना आपल्याला अगदी काळजीपूर्वक करायची आहे, नाहीतर मग भाताचा तुकडा पडू शकतो. हलक्या हाताने आपल्याला भाज्या आणि भात मिक्स करून घ्यायचा आहे.
आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे चवीपुरतं मीठ. भात शिजवताना सुद्धा आपण त्यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं होतं, त्यामुळे मिठाचं प्रमाण कमी, नाही तर मग मीठ जास्त होईल.
आणि पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेऊ.
मस्त छान रंगबिरंगी भात दिसतो आहे. गाजर, मटार भरपूर भाज्या घातल्या आहे, त्यामुळे फ्राईड राईस खरंच खूप छान लागतो. व्यवस्थित मिक्स करून घेऊ.
आता यामध्ये आपल्याला घालायचे आहे सॉस. तर इथे मी सोया सॉस साधारण पोहे खायचा 1 चमचा घेतलेला आहे, आपण तो घालू. हा आपल्याला जास्त नाही घालायचा आहे. सोया सॉस जर जास्त झाला तर फ्राईड राईस कडू होतो. त्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचा आहे टोमॅटो सॉस. याचं प्रमाण तुम्ही थोडंसं कमी किंवा जास्त करू शकता.
साधारण 2.5 ते 3 चमचे सॉस घेतला आहे.
आता सॉस आपण भातामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ. लक्षात ठेवायचं आपल्याला ही प्रोसेस करताना सुद्धा अलगद हाताने करायचं आहे. बघा, आपल्याला व्यवस्थित सॉस आणि भात भाज्या सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. भाज्या मिक्स करून झाल्यानंतर झाकण ठेवून 2 मिनटं एक वाफ काढून घेऊ.
2 मिनटं झाले आहे. फ्राईड राईस पाहू. मस्त. तर इथे फ्राईड राईस बनून तयार आहे. गॅस बंद करूया. अगदी मोकळा मोकळा झालेला आहे. जसा चायनीज गाडीवर मिळतो अगदी तसाच झालेला आहे. आता व्हेज फ्राईड राईस घरीच बनवा आणि आस्वाद घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.